HM GHATMATA NEWS.
अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच, सांगली जिल्हा भाजपा सहकार विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय दाजीभाऊ श्रीरंग पवार यांची खानापूर तालुका भाजपा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद पडळकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दाजीभाऊ पवार यांना तालुका अध्यक्षपत्र देण्यात आले व सत्कार करण्यात आला. यावेळी ब्रह्मानंद पडळकर म्हणाले की, दाजीभाऊंच्या रूपाने खानापूर तालुक्याला एक चांगला तालुका अध्यक्ष लाभला हे आम्हा सर्वांचे भाग्य समजतो. इथून पुढच्या काळामध्ये भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. या कार्यक्रमास भाजपा सरचिटणीस विलास काळेबाग, आटपाडी तालुका माजी अध्यक्ष जयवंत सरगर, विष्णू अर्जुन, सरपंच सचिन कदम, सुधाकर शिरतोडे, शुभांगीताई, सुहास कुलकर्णी, सागर चौरे, निलेश पाटील, आचार्य संतोष यादव, मनोज बाबा यादव, हनुमंत खिल्लारे, संदीप ठोंबरे, संजय पाठोळे, रुपेश खिलारे, RPI तालुका उपाध्यक्ष सुरेश कांबळे, रुपेश खिलारे, रिपाई संपर्क प्रमुख आदी मान्यवरांच्या उपस्थितीत तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमास तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक दाजीभाऊ प्रेमी महिला, नागरिक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दाजीभाऊ, तुमचं काम खूप चांगलं आहे आणि ती कामाला न्याय देणारे नेते आपल्या बरोबर आहेत, तर दाजीभाऊनी भरपूर चांगलं काम करतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. तसेच अर्चनाताई, तुम्हाला तालुका सॉरी विटा शहर अध्यक्ष दिले, तुम्हीही खूप छान काम करणार, भैयाचा वरदहस्त तुमच्याबरोबर आहे, म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या भाजपचे सर्व पदाधिकारी, तालुक्यातून आलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, आज खानापूर तालुका ग्रामीण मंडलचा अध्यक्ष आणि विटा शहरचा अध्यक्ष निवड जाहीर झालेले आहे. शुभांगीताई म्हणल्या, शुभांगीताई तशा मला 2011 सालापासून ओळखतात. त्या म्हणल्या तेव्हापासून तुमची इच्छा होती की तालुका अध्यक्ष म्हणून निवड व्हावी. काय इच्छा असणं बरोबर नाही, पण तिची वेळ यायला लागते. त्या 2 ते 3 वर्षाच्या कालखंडात आम्ही पडळकर साहेबांच्या जवळ गेल्यानंतर, मी पूर्वीपासून साहेबांच्या जवळ आहे, परंतु ह्या 2 ते 3 वर्षात साहेबांच्या आम्ही ज्यावेळी फार जवळ गेलो त्यावेळी त्यांनी आम्हाला प्रचंड ताकद द्यायचं काम केलं. गावच्या विकासासाठी असो किंवा तालुक्यात कार्यकर्त्यांचं काम करण्यासाठी असो, त्यांनी आम्हाला प्रचंड ताकद दिलेली आहे. राजकीय वरदहस्त असल्यामुळेच आम्ही सर्व गोष्टी ह्या नीट घडवू शकतो खाली. साहेब, तुमचे जे मगाशी म्हणला की प्रत्येक गावात आम्ही गट बांधणीचा प्रयत्न करणार आहे. आता आहे, परंतु जे आपल्याला अपेक्षित आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही अगदी तळागाळापर्यंत जाऊन गट बांधणीचं काम करणार आहे. आता भाजप हा सर्वसामान्य घरातल्या माणसाला उच्च पदापर्यंत जाण्यासाठीचा हा एक प्लॅटफॉर्म देणारा पक्ष आहे. त्या पक्षात सर्वसामान्य माणसाला अगदी न्याय मिळतोय. त्याची अनेक उदाहरणं या पक्षात आहेत. त्याला घराणेशाहीचा कसलाही वारसा लागत नाही. सर्वसामान्य कुटुंबातला माणूससुद्धा वरपर्यंत जाऊ शकतो. असं एक संघटनेचं काम त्या पक्षाच्या माध्यमातून करता येतंय. आज मला आपल्या महाराष्ट्राचे लोकनेते आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब यांनी व भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी मला तालुकाध्यक्षपदाची संधी दिली आणि काम करायची एक मोठी संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता पार्टी खानापूर तालुक्यात आणि विटा शहर यांच्या निवडी या आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि खानापूर, आटपाडी, विजापूर विधानसभा मतदारसंघाचे आपले सर्वांच्या मनातील आमदार आणि समाज कल्याणचे सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर या निवड प्रक्रियेसाठी भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे महामंत्री सन्माननीय विलासजी काळेबाग साहेब, त्याचबरोबर आटपाडी तालुक्याचे नेते आपले जयवंत भाऊ, त्याचबरोबर विष्णुपंत आणि आपल्या तालुक्यातली सगळी मान्यवर मंडळी की ज्यांनी गेली 2, 3, 4 महिने झालं भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी असेल, सक्रिय सभासद नोंदणी असेल आणि भारतीय जनता पार्टीनं घालून दिलेल्या सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करून केलेल्या सर्व बूथ कमिटी असतील, पन्ना प्रमुख असतील, वेगवेगळ्या कमिट्यांच्या संदर्भामध्ये आपण ज्या सगळं काम केलेलं आहे या सगळ्या कामाची आपल्या दखल.
HM Ghatmatha news.